नमस्कार, नित्य साधना यूट्यूब चॅनलवर मी Nareshkhoche आपले सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. मित्रो, वास्तुशास्त्रात व्यक्तीच्या जीवनात समृद्धी आणि आनंद आणण्यासाठी अनेक उपाय सांगितले जातात. आज आम्ही तुमच्या घरात लावलेल्या फोटो फ्रेम संदर्भात काही टिप्स सांगणार आहोत, ज्याची काळजी घेतल्यास घरात सुखसमृद्धी कायम राहील. मित्रो, अनेक वेळा असे घडते की आपण आपल्या इच्छेनुसार कोणतेही चित्र कुठेही लावतो, परंतु असे केल्याने जीवन संकटाने घेरले जाते. वास्तुशास्त्रात काही खास टिप्स पाळल्यास घरात सकारात्मकता कायम राहते आणि मार्गात येणारे सर्व अडथळे दूर होतात. चला तर मग जाणून घेऊया घरात कोणते चित्र कोणत्या दिशेला लावावे. मित्रो, प्रत्येक घरात एक निश्चितपणे एक फॅमिली फोटो असतोच. वास्तू नियमानुसार ते नेहमी घराच्या दक्षिण पश्चिम भिंतीवर लावले पाहिजे. असे केल्याने कुटुंबातील जवळीक वाढते आणि नाते घट्ट होते. कोणामध्ये काही वाद चालू असेल तर तोही संपतो. चुकूनही कौटुंबिक फोटो पूर्व आणि उत्तर दिशेला लावू नका. मित्रो, ज्याप्रमाणे आपण देवाची पूजा करतो त्याचप्रमाणे आपल्या पूर्वजांची चित्रे आपल्या घरी विशेष प्रसंगी पूजेसाठी असतात. लक्षात ठेवा, घरच्या मंदिरात पितरांची चित्रे कधीही लावू नका. असे करणे अशुभ आहे. वास्तूनुसार असे केल्याने नकारात्मक ऊर्जा वाढते. मित्रो, आपण खास लोकांची म्हणजे आपल्या प्रियजनांची चित्रे घरात टांगतो. नेहमी लक्षात ठेवा, हे चित्र ईशान्य दिशेला लावू नका. असे केल्याने नात्यात दुरावा निर्माण होऊ शकतो. मित्रो, प्रत्येक घरात धार्मिक चित्रे असतातच आणि अनेक वेळा लोक रामायण आणि महाभारताशी संबंधित चित्रेही घरात ठेवतात. जर तुमच्या घरात असे चित्र असेल तर ते अजिबात टांगू नका. विशेषतः तुमच्या घराच्या भिंतीवर युद्धाचे फोटो लावू नका. मित्रो, अनेक वेळा आपण आपल्या आवडीनुसार बाजारातून कोणतेही चित्र विकत घेतो आणि आपल्या घरात टांगण्यासाठी आणतो. पण हे करण्यापूर्वी एकदा विचार करणे आवश्यक आहे, कारण घरामध्ये कोणत्याही प्रकारचे चित्र केवळ आपल्याला आवडते म्हणून टांगणे अजिबात शुभ नाही. अशी काही छायाचित्रे आहेत ज्यापासून दूर राहणे चांगले. उदाहरणार्थ वटवाघूळ, घुबड, कबूतर, कावळे यांची चित्रे घरात कधीही ठेवली जात नाही. तसेच अस्वल, सिंह, बिबट्या, लांडगा या वन्य प्राण्यांच्या चित्रांचाही घरात राहणाऱ्या लोकांवर विपरीत परिणाम होतो.
मित्रो, जर तुम्हाला तुमच्या घरात शांतता हवी असेल तर राग दाखविणारी चित्रे लावणे टाळा. अशी काही चित्रे आहेत ज्यात नकारत्मकता दिसून येते आणि ती पाहिल्यानंतर व्यक्तीच्या मनात नकारात्मक विचार येतात आणि मन अस्वस्थ होते. त्यामुळे चित्रे काळजीपूर्वक निवडा. अनेक वेळा आपण आपल्या घरात समुद्र किंवा नदीत तरंगणाऱ्या बोटींची काही छायाचित्रे किंवा नैसर्गिक दृश्य लटकवतो, पण लक्षात ठेवा, बुडणाऱ्या बोटीचा फोटो कधीही घरात लावू नका. हे शुभच मानले जात नाही आणि या चित्राच्या प्रभावामुळे घरात राहणाऱ्या लोकांच्या नात्यात कटुता निर्माण होऊ शकते. तर मित्र, ही होती घरात फोटो लावताना कोणती सावधगिरी बाळगली पाहिजे याविषयीची विशेष माहिती. अशाच ज्ञानवर्धक, उद्बोधक तथा आध्यात्मिक विषयावरील नवनवीन व्हिडिओसाठी आजच आमच्या नित्य साधना यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आजच्या व्हिडिओतील माहिती आवडली असेल तर त्यास लाईक आणि शेअरसुद्धा करा. या व्हिडिओत इतकेच. लवकरच पुन्हा भेटूया नवीन विषयावरील नवीन व्हिडिओत. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.